प्रोसिजर कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्ही विषय काढतच नाही. मी तुम्हाला तेवढं सांगितलं, तुम्ही सहकार्य करा, आम्ही सहकार्य करू. तुम्ही जर दादागिरी करता तर आम्ही दादागिरी करू.
आम्ही करतो म्हणून सांगितलं तुम्हाला. आम्ही डीपी गलती का?
आम्ही केलं नाही
लेला वो लई मग आई पर देते.
अहो, मला काय म्हणायचं
नाही, नाही, नाही.
दोन मिनिटं सुद्धा लाईट टिकत नाही इथं.
त्याच्यामुळे काय काय
काय फॉल्ट आहे? नाही नाही याच गावात याच गावात का आम्हाला बाहेर ते तांदळाचे रिपोर्ट येत नाही का?
पुढे गेलते तुम्ही.
ते ते बोलता म्हणून त्यांचं काय?
ते गावाकडचं काम कोण सांगितलं मग ते नाही पाहत ना.
तुमचं काम नाही का पाहिजे?
मग मला काय म्हणायचंय, अरे मी काय म्हणतो, वसुलीला तुम्ही एवढे आठ लोक येत्या, वसुलीला आठ लोक येत्या, फॉल्ट काढायला आठ काहून येत नाही?
मग द्या ना आम्हाला. चला, ते पोल टाकू देत नाही ती.
सहा सहा महिने लाईन राहत नाही गावामध्ये.
पोल कोण टाकून देत नाही?
आणि मग काय आहे, एक घंटा पाच मिनिटं अर्ध्या गल्लीत लाईन नाही, तुम्हाला अजून बी सांगतो.
मग एवढे लोक तुमची वसुलीला काय येत नाही?
या गल्लीत राहिले, त्या गल्लीत नाही, त्या गल्लीत राहिले, या गल्लीत नाही.
फॉल्ट काढायला बी यायचं नाही एवढेच. फॉल्ट सांगितलं का मी वायरमन नाही आहे, मला अधिकार नाही आहे, माझ्याकडे परमिट नाही आहे.
सगळ्यात म्हणतो, काय सांगा तुम्हाला, तो स्थानिक आहे म्हणून लाईन आहे, नाही तर लाईनच नसती टिकली.
नाही, येतो आम्ही
तो बिचारा डिपार्टमेंटचा माणूस नाही.
नाही, आम्ही ताबडतोब येतो.
जोपर्यंत आमची नुकसान भरपाई भेटत नाही तोपर्यंत तुम्ही बिल वसुलीचं रिकामं कोणतंच नाटक करू- करूच नका तुम्ही आता काहीच नाटक.
ऑफिशियली पूर्णच भेट भेटलं ना वाटलं शेड ऑफिस पत्र आलं आम्हाला बिन नाही गावात.
हा, येऊन
माझ्या घरचं बी माफी होईल.
हेड ऑफिसचं मी लेखी पत्र दाखवतो तुम्हाला.
माझ्या घरचं पण मी पण इथलाच आहे.
तुमच्या एक्झिक्युटिव्ह तुमचे सिनियर आहे ना, एक्झिक्युटिव्हचं पत्र आहे माझ्याकडे, दहा दिवसात तुम्हाला वर्ग करतो म्हणून.
नाही, लांबचा नाही. त्यांचं आहे मान्य आहे. आपल्या शेतात आलंय का आपलं माफीचं? शेतातले आपण म्हणतोय जनरेट होतं.
दहा दिवस झाले
तसं घरचं बी
शेतातला नाही, घरचं.